आता आम्ही आईस्क्रीम खातोय. मावशी इकडे बघ.
मी माझ्या भावाकडे आणि भाऊजाईकडे आलेली आहे दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये.
आई आई
मी माझ्या मुलाकडे आणि सुनाकडे आलेली आहे.
काय?
आज मी माझ्या भावाकडे आले आहे.
हाय गाईज, आज अ, मी माझ्या भावाकडे आलेले आहे, भाऊ आणि भाऊजाईकडे. आणि माझ्या वडिलांचं दुसरा महिना चालू आहे, चालू झाला आहे, चालू होता ना, त्या निमित्ताने मी आलेले आहे.
हाय, मी तेजू, किरणची छोटी नणंद. आज मी किरणच्या घरी आली आहे. दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यात तर त्या एन्जॉय करण्यासाठी. आता दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यात तर आम्ही अ, मुलुंडला ताईकडे पण जाणार आहोत. अ, दिवाळीच्या सुट्टीमुळं मग तेवढं जाणं पण होईल आणि थोडंसं भेटणं पण होईल सर्वांना, त्यासाठी आम्ही आलोय. मोठ्या बहिणीने सांगितले की आम्ही दादांचा महिना होतो त्यासाठी आलो होतो, तर ते पण कारण आहे आणि सर्वांना भेटणं पण होईल यासाठी आम्ही अ, आलो. आता मस्त जेवण झालंय आमचं आणि आम्ही आईस्क्रीम पण खाल्ली आता. आणि आता आमची झाली झोपायची वेळ.
अजून एक टाकायची, अशी टाकू का एक? अशी नाही का अशी?
हा नाही
नाही.
नाही ना, म्हणजे अशी ना अशी टाकू. हं? बस झालं.
श्रेयाला घे बाबा, श्रेयाला घे, तिला घे बाबा.
आई तिला सांग इकडे व्हायला.
आईला सांग.
सुना, सून, दोन्ही मुली, मुलगा, आम्ही आम्ही राहणार आहे.
माझ्या
आणि नंतर मग माझी छो मोठी मुलगी आहे, तिच्याकडे जाणार आहे. माझी मोठी मुलगी मुलुंडला राहते, तिच्याकडे पण आम्ही जाणार आहे.
अरे पुढे जा ना,
छोटीशी भेट देणार आहे ती तिला पण. आणि मग तिराचं वर्ष श्राद्ध आहे, त्याला त्याला पण आम्ही जाणार आहे. पण मुली काय जाणार नाही, कारण मुलींना काम आहे म्हणून त्या जाणार आहे.
सुट्टी नाही.
Thank you.
So आम्ही पिझ्झा मागवलेला आहे आणि आता Pizza Party करतोय, तर तुम्ही पण या पिझ्झा खायला. दाखवते तुम्हाला. हे बघा, हा एक चिकन पेपर बार्बिक्यू असा आहे आणि हा वोल्कॅनो आहे. आणि ते ताई पिझ्झा खातायत, पिझ्झा खातायत. इथे आई आहेत, क्षितिज आहे, जाऊ द्यायला उघडच टाकायचं. इथे श्रेया आहे आणि आता आम्ही पिझ्झा खातोय.
गार्लिक ब्रेड माझ कटलेट.
त्याच्यात काय वाटीमध्ये?
नको छोटे तो माझे.
छान आहे पण.
काय ती छोटी बाई भली मोठमोठी पाहिले बारीक होता.
आता ताईंना नेलपण लावते.
चहा ठेवलेला आहे आता आणि ताई आणि आई हे लोक निघणार आहे मुलुंडला जाण्यासाठी. तर आता इथे चहा होतोय. ते मी तुमच्याशी नंतर. बाय.
असं व्हिडिओ चालू मध्ये आपल्याकडे फ्लिप केला चालू.
हे पाहिजे का घेऊन जायचं?
लय लोड आहे बाई.
बिर्याणी पाहिजे का घेऊन जायचं?
आता बॅग वगैरे घेऊन निघालोय आम्ही परतीच्या प्रवासाला.
तरी म्हणजे अजून बाहेर जायला.
काय चल.
माझ्या हे सॉक्स टाकले.
पाच जण
चल ना हे.
बोलू नको, पण तू ओलाच बोलल्यानंतर ते
इथं कुठं बसती?
मम्मी आंटी के गुडी ताई बसतोय.
तो मागं बस.
हा मग जा, थांब नंतर बसते लोकांचं सर्वे झाल्यावर.
बाय.
बाय.
चालूच आहे. नाही चालूच आहे. चालू आहे तुला. हा हा नक्की या.
येतो शुक्रवारी. जर थांबले तर थांबा, मग भेटून जाऊ आपण. तुम्ही जा मग जमलं.
बाय बाय.
Bye bye Shitu,
जाऊ का? bye bye.
bye Shreya. थांब मी लावतो.
मुलुंड मधून रस्ता माहित आहे ना, ईस्ट वरून किंवा थोडं पुढं? हा, त्याला सांग फक्त त्याच्या ते मॅप मध्ये मी फोन करतो किती होतील ते. हा चालेल.
बसलोय ना,
बसता आहे का? एसी आहे बाई इथं, एसी एसी तो तुझ्याकडे का?
चला बाय बाय.
चल बॅग मागे ठेव.
अ, ताई आणि अ, हे लोक सर्व गेलेले आहेत, तुम्ही बघितलं. सो शुक्रवारी मी पण मुलुंडला जाणार आहे. तोपर्यंत ते असले तर भेटणं होईल आमचं, कारण का मुलांना ट्युशनला सुट्टी नाही आहे आणि कॉलेजला पण अ, सुट्टी नाही आहे. दोघा अ, श्रेयाला आणि क्षितिजची पण क्लासेस वगैरे चालू आहे. दोघांचे बोर्डाचे एक्झाम्स आहेत ह्यावर्षी, तर अ, ते जाणार आहेत. दोन तीन दिवस राहिले तिथं. तर अ, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. बाय.